आप्पा, तुम्ही?
नमस्कार, मी रघुनाथ बळवंत जोगळेकर. मंगल.
नमस्कार, मी मंगल रघुनाथ जोगळेकर.
या ना, या.
हा रवी, तुझ्या माणसांना थांबायला सांग. अरे आई आप्पा आले दापोलीवरनं.
मी पाणी. पाणी?
आम्हाला पाणी नको आहे.
आई, आप्पा, तुम्ही बरं झालं तुम्ही आलात. मला खात्री होती की तुमचा माझ्यावरचा राग जाणार. कसे आलात?
टॅक्सीनी.
या ना, फ्रेश व्हा. तोपर्यंत सारा येईलच.
साराची रूम कुठे आहे?
तिथे या.
आई दादा, आजी आजोबा आलायत ना?
हो, जा पळ आतमध्ये.
ये.
मग जोगळेकर family गेट टुगेदर. हा,
आजी आजोबा, ये.
सारा.
आजी.
ते पाणी प्यायले?
नाही, पाणी नाही प्यायले.
पाहिलंस ना इगो, पाहिलंस ना त्यांचा केवढा मोठा आहे तो. नाही, मी त्यांना सरळ सांगणार आहे की राहायचं असेल ना इकडे तर नीट राहा, नाहीतर ही असली नाटकं नको तिथे.
हे बघ काय काय ह्याच्यात पण खूप काही आहे. हे बघ काय, वाव, हे बघ, हे बघ काय.
हे काय आहे? ये, मस्त, सुपर.
येस. <laughs> तलवार जशी.
हे बघ.
काय नाही रे, ती जुनी भांडणं काढून उगाळून रडगाणी गात बसणार, डोक्याला ताप करणार.
आता आलेत ना ते सारासाठी इतक्या लांबून, राहू दे ना काही दिवस. कायमचे राहणार आहे तिथे.
आणि म्हणाले आम्ही कायमचं राहू तर?
नाही हं? मी त्यांना स्पष्टपणे सांगणार आहे की अशा जुनाट विचारांच्या आजी आजोबांना घरात ठेवून मला माझ्या मुलीचं फ्युचर पाण्यात घालायचं नाहीये.
हे बघ हा पोपट बघ.
पोपट ह्याला रागू म्हणतात. आणि हा खाजा खाऊन पोपट खुश होतो का? खा खा खा.
काय काय अंगणवाडीची जत्रा आहे?
<laughs> अरे नाहीतरी तुला आठवण येतच असेल ना कोकणाची.
बरं ते सोड, मला सांग तू त्यांना बोलवणार होतास त्याचं काय झालं?
अरे बापरे, हे आलेत तर एवढी लढाई, त्या दोघांना पाठवलं तर वर्ल्ड वॉर 3च होईल. <laughs> तरी तू म्हणत असशील तर पाठवतो मी त्यांना, मग होऊ देत आई अप्पांचं संमेलन.
काय वेडा आहेस काय? काय डोक्याला कटकट आहे रे.
<laughs>
आई,
आई,
आपा,
आमची रूम कुठे आहे?
मी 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 दाखवते. आई,
आई त्यांना पाणी वगैरे काय? आई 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 आई, आई काय होतं तुला? आई अगं बोल ना काहीतरी. आप्पा, आप्पा तुम्ही काहीच का बोलत नाहीये? काय झालं आईला? काही औषध आहेत का तुमची? आप्पा तू हसतोयस काय रवी? काय झालं या दोघांना?
देवदत्त, तुझ्या जन्मदात्यांवरचं निस्सीम प्रेम पाहून मला राहवत नाहीये. अरे ते आजारी पडलेले नाहीयेत. इनफॅक्ट ते आजारी पडूच शकत नाहीत,
म्हणजे
कारण आजारी माणसं पडतात, रोबोज नाही.
काय?
हे मी बनवलेले ह्युमनॉइड्स आहेत, robots. The most modern gadgets which are not yet available in the market. दुपारी पाठवायचं होतं म्हणून हाफ चार्ज होते, आता थोड्या वेळात फुल चार्ज होतील. यांच्यामध्ये साराला लागणारी सगळी फंक्शन्स आहेत, गाणी आहेत, गोष्टी आहेत. ते साराला खूप छान सांभाळतील. याशिवाय अंगाईपासून ते सगळ्या खेळांपर्यंत सगळं येतं त्यांना, ऑल इन वन. आईमध्ये किचनची सगळी फंक्शन्स आहेत, तिला डान्स येतो, 10,000 गाणी फीड आहेत. आजोबांमध्ये दररोजचं वर्तमानपत्र अपडेट होईल. त्यांना सगळ्या गोष्टी येतात. मग कार्पेंट्री असेल, इलेक्ट्रिकल वर्क असेल, हां फक्त प्लंबिंग जमणार नाही, कारण जर ते भिजले तर सगळं पाण्यात जाईल. आई किचनमध्ये काम करू शकते, तेवढं मॅनेजेबल आहे.
काय म्हणतोस तू रवी? याच्यावर कसा विश्वास ठेवायचा?
<laughs>
<laughs>
चला झोपून जा आता, गो टू स्लीप.
चला हे घ्या, चला झोपा आता.
चला द्या.
आजोबा मला स्टोरी सांगताय ना?
आता कशाला स्टोरी, चल झोप आता.
नाही नाही, आहेत माझ्याकडे 47 मिनिटं आहेत.
47 मिनिटं
हो, नंतर बॅटरी डाऊन,
म्हणजे?
म्हणजे हिची बॅटरी डाऊन. ये बेटा, गोष्ट सांगतो. या इथे, याला झोपा. हां, आता तुझ्या टेडीला पण गोष्ट सांगतो. कुठली गोष्ट सांगू तुला? शाहिस्ते खानची गोष्ट सांगतो तुला. शाहिस्ते खान एक क्रूर राजा होता मुघल. त्यांनी शिवाजीच्या किंगडमवर अटॅक केला.
आणि मग तुला माहिती आहे का शिवाजीने काय केलं? एकदा शाहिस्ते खान पळत होता.
देव, देव, खूप काम आहे.
चला. आई करेल ना काम?
आईना सांगू भांडी घासायला पाण्यामध्ये?
बर, मग इथेच.
देव.
हे बघा अनिता, आई चार्जिंगला बसले, आप्पा साराला झोपवत आहेत. Everybody is busy. आपणही स्वतःला थोडंसं चार्ज केलं पाहिजे, हो की नाही? <laughs>
अप्पा.
हां हां.
माझ्या रूममध्ये एक पॉईंट चालू नाही आहे, दुसऱ्या पॉईंटवर मंगल चार्ज होते. सारा तिच्या रूममध्ये झोपली म्हणून मी इथे आलो.
आप्पा मशीन, आप्पा मशीन आहेत, त्यांना काही कळत नाही आहे. So don't worry. कळतंय? कळतंय? <laughs> सी. <laughs>
पण मी रेकॉर्ड करतोय,
हां,
नंतर सर्च करून बघितल्यानंतर कळेल तुम्ही नक्की काय करताय.
ओके.